पंचवीस वर्ष सगळं भोगले, आता कधीतरी समाधान झालं पाहिजे, नव्या पिढीला सूत्र सोपवली पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा असं सोपवत नाही तेव्हा तेव्हा जनता मग कसं होतं, अपमान करून घरी बसण्यापेक्षा सन्मानानं घरी बसणं योग्य. तेव्हा पुढच्या विरोधकाला बघ अजून कळण झाले कुठल्या गाडीत बसावं, कुठल्या गाडीत बसल्यावर मी रहिमतपूरच्या नगरपालिकेच्या पुढे उतरू शकतो. आता गाडी चुकलेली आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या परिवर्तनासाठी शुभेच्छा देतो. तेव्हा मला खात्री आहे की आता परिवर्तन अटळ आहे. रहिमतपूर नगरीमध्ये होत असलेली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर औपचारिक बैठक आहे, प्रचाराची बैठक नाही किंवा बाकी कुठला विषय नाही आहे. आज सकाळी सहज फोन झाला, मी वाईला चाललो होतो आणि वाईतनं पाचगणी या दोन ठिकाणी बैठका होत्या आणि सहज निलेशचा फोन आला आणि निलेशला सांगितलं मी वाईला चाललो. निलेश म्हणला जाताना आमच्याकडे जेवायला या. मी बराच वेळ नाही नाही म्हटलं, पण त्यांनी आग्रह केला आणि मग आता शेवटी निलेशचा आग्रह मोडणं मला शक्य नसतं, म्हणून मी सांगितलं मी येतो, ठीक आहे, आपलं आपल्या प्रमुख लोकांनाही बोलवा, मग सगळ्यांशी थोडं दोन मिनटं बोलता येईल, असा विषय झाला. ही औपचारिक बैठक आहे. आजच्या या बैठकीच्या अनुषंगानं ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते सन्माननीय धैर्यशील दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले स सन्माननीय भीमराव काका, सन्माननीय अंकुश ताते असतील, सन्माननीय नंदकुमार माने पाटील असतील, त्यांचे आमचे खूप जुने संबंध आहेत. सुखदेव माने आप्पा असतील, रणजित माने आपले मंडळ अध्यक्ष युवा आहेत, विकास माने काका, विक्रम माने आबा, विकास तुपे, साहेबराव माने आबा, मधुकर सावंत, सचिन बेल बेलावडे बेलागडे, सन्माननीय संजय माने अण्णा आणि अनेक नेते इथं आहेत, पाठीमागं बसले, पुढं आहेत. त्या सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना आपल्या सगळ्या समोर बसलेल्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांचं पण मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि स्वागत करत असताना आपल्या सगळ्यांना येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या परिवर्तनासाठी शुभेच्छा देतो. मला आठवतं मी नवीन आमदार झालो होतो, वकील साहेब तुम्हीच बहुतेक माझ्या घरी आला होता. अचानक काय ते घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडीमध्ये माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की भाऊ आता आमची खूप अडचण झाली, आम्हाला फेकून दिलं आहे, आता आम्हाला सोबत घ्या. आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं ही सुरुवात झाली आणि तेव्हापासून सातत्यानं आजपर्यंत सत्ता कुणाची आहे याच्यापेक्षा आपण निलेश आणि त्यांचे सगळे सहकारी, सगळेच सहकारी आहेत, म्हणजे त्या सगळ्या सहकार्यांनी सातत्यानं या रहिमतपूर शहराच्या विकासाच्या बाबतीत भूमिका घेतली, राजकारणाच्या पलीकडे जाऊन. मागच्या वेळी आपण निवडणूक लढलो आणि खूप संघर्षातनं ती निवडणूक अगदी थोड्या फरकानं आपण हरलो. कदाचित शेवटचे दोन दिवस माझी उपस्थिती असती तर तेही घडलं नसतं, पण त्यावेळेची ती परिस्थिती होती, अनेक गोष्टी घडल्या तेव्हा, आणि तेव्हा आपल्याला तो पराभव स्वीकारायला लागला. तेव्हाची परिस्थिती माहिती आहे आपल्याला की आपली कोण आपल्याला बेरजेतच पकडत नव्हतं. नंदू खरं आहे की नाही नंदू? म्हणजे खरं आहे ते सांगतो, आम्हाला कोण बेरजेतच पकडत नव्हतं, पण हिशोबानं बऱ्यापैकी चांगली मतं त्यावेळी घेतली. आणि त्यानंतर सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये आपण सगळ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. सोसायटीची निवडणूक झाली तेव्हाही अशीच परिस्थिती, तेव्हाही म्हणले यांचं काय आहे तेव्हा असं झालं, पण ती शंभर मतावर ती पण आणली. तेव्हा थोडीशी जाणीव झाली की हे बरोबरीला येत आहे बहुतेक आता. पण तो विषय नाही, शेवटी कोणाचे जिरवणं हा विषय नव्हता, एक राजकीय विचाराची लढाई होती, तेव्हा ती लढाई आपण केली आणि सातत्यानं ही इलेक्शनपुरती मर्यादित नाही राहिली. मला सांगितलं जातं की सगळ्यात जुनी महानगर नगरपालिका रहिमतपूरची, पण सगळ्यात जुनी नगरपालिका असली तरी पिण्याच्या पाण्याचा संघर्ष हाय असाच आहे, अंतर्गत गटरचा हाय असाच आहे, बाकीच्या पायाभूत सुविधेचा संघर्ष असाच आहे. विकास कोणाचा झाला तर नेत्यांचा झाला, पण गावाचा विकास, गावातल्या सुविधांचा विकास झाला नाही, हे वास्तव आहे. दुर्दैवानं इथल्या आमदारांना पण त्याची काळजी नव्हती. त्यांना एका कुटुंबाला सांभाळलं की गाव सांभाळलं जातं अशा पद्धतीची भावना झाली. आणि जेव्हा जेव्हा अशी भावना होती नंदू पाटील तेव्हा तेव्हा घरी बसायला लागतं. शेवटी जनतेला गृहीत धरून नाही चालत, जनतेला सोबत घेऊन आपल्याला काम करायला लागतं आणि ती भूमिका आपण सातत्याने घेतली. निलेश आणि त्यांचे अध्यक्ष तुम्ही सगळे सहकारी सातत्यानं गावाच्या विकास कामाच्या बाबतीतली भूमिका सत्ता नसतानाही लोकांनी घेतली.
पाच कोटीचं पहिला ऑर्डर झाली, ती कामं झाली. पाच कोटीची दुसरी ऑर्डर झाली, ती कामं झाली. पाच कोटीची तिसरी ऑर्डर झाली, ती कामं झाली. तीन कोटीची तिसरी ऑर्डर, चौथी ऑर्डर झाली, ती कामं आता बघताय तुम्ही. गावात आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, याला कारण आहे की सत्तेत नसताना सुद्धा ही मुलं काम करतात, हे काम करतात, हे गावाची भावना झाली. आणि तेवढंच नाही, गावातली कुठलीही छोटी मोठी अडचण असली, कसलीही अडचण असली तरीसुद्धा ही सगळी टीम ताकदीनं त्या लोकांच्या पाठीशी उभं राहिली. कधी आमच्यावर वाद घातला, कधी संघर्ष केला, कधी रागानं, कधी हट्टानं, कधी लाडानं, पण या गोष्टी करून या माणसांनी सगळ्यांनी घेतल्या आणि त्याची परिणिती आज अशी झाली की खूप चांगलं संघटन आज या ठिकाणी उभं राहिलं. त्या संघटनामध्ये आता पाटील, तुम्ही सगळे सहकारी इकडे बसलेले सगळ्यांनी आता त्यात भर घातली, आपण सगळेजण आता एकत्र आलो. आणि मला वाटतं ही सगळी टीम आता खास करून आज आमदार आपल्यासोबत आहेत, त्यांनी खूप मोठं काम या आपण निवडून आल्यानंतर आमदार म्हणून आमदार झाल्यावर पहिल्या आमदाराला जमलं नाही, पण आता नवीन आमदारांनी लगेच तातडीनं गावाला निधी आणण्याचं काम केलं, गावामध्ये काम करण्याची भूमिका तातडीनं घेतली. आता चित्रलेखा मानेतही आपल्यासोबत मध्यंतरीच्या कालखंडापासून आता आपण सगळेजण सोबत काम करतोय. त्यामुळे खूप मोठं परिवर्तन दादा झालं. दादांनी सातत्यानं या रहिमतपूरचा हट्ट पुरवण्यासाठी आग्रह माझ्याकडे असायचा कायम दादाचा. तर आज बघता आपण हे अठरा कोटी एवढ्यापुरता मर्यादित विषय नाही, पण त्यानंतर आपण अठ्ठावीस कोटी रुपयाची गावाची पाण्याची योजना आपण मंजूर करून आणली. आणलेल्या प्रत्यक्षात त्या कामाला सुरुवातही झाली, काही दिवसात ते काम संपेल, पण गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागेल अशा पद्धतीची चोवीस बाय सात गावाला पाणी देणारी योजना मंजूर करून आणली. कुणी आणली? सत्ताधाऱ्यांनी नाही आणली, सत्ताधाऱ्यांनी नाही आणली, विरोधकांनी आणली. आपण सगळ्यांनी किंवा निलेश जे सगळे सहकारी असतील या सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा करून अनंत अडचणी रद्द झाली, पुन्हा झाली, रद्द झाली, पुन्हा आणली, पुन्हा पैसे कमी आले, पुन्हा पैसे वाढवून आणले. आता कुणी पत्रकार परिषद घेऊ द्या, कुणी काय आकडेवारी सांगू द्या, पण एकदा छाती वाटून सांगावं की ह्याच्यात आपलं काय योगदान आहे. त्याविषयी आज बोलणार नाही, मी बोलेन, पुन्हा येणार आहे मी गावात, तेव्हा तेव्हा त्याचं बोलेन मी आज. पण ही पाणी योजना अठ्ठावीस कोटी रुपयाची, या पाणी योजनेसोबत भुयारी गटरची योजना आता त्याचं टेंडर झालंय, वर्क ऑर्डरच्या मला वाटतं वर्क ऑर्डर पण झाली. वीस कोटी रुपयाची भुयारी गटरची योजना आज आपण बघतो की आपण मंजूर करून आणली, त्याचं टेंडर पण झाले, आता त्याचं प्रत्यक्षात काम चालू होईल. हे सगळं काम मला सांगा निलेश आणि त्यांचे सगळे सहकारी सत्तेत नसताना केलेली कामं आहेत.
त्यांच्या हाती कुठलंही सत्तेचं साधन नसताना केलेली काम आहे. या गावातल्या एकाही साधारण कार्यकर्त्यांनी सांगावं की त्याची अडचण आली, पोलीस स्टेशन, तलाठी, कलेक्टर किंवा कुठल्याही कुठलीही अडचण असू दे, एक सिंगल अडचण सांगा की त्या अडचणीवर आम्हाला मार्ग मिळाला नाही किंवा आम्हाला मदत झाली नाही, असा एक कार्यकर्ता गावात मिळणार नाही. अशा पद्धतीची भूमिका घेऊन सातत्यानं आपण संघटनेचं काम उभं केलं आणि म्हणून आज हे संघटन वाढत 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 आज इथंपर्यंत आले. आणि या संघटनेसोबत आता खूप चांगल्या विचाराची लोकं आपण सगळेजण एकत्र आलोय, तेव्हा मला खात्री आहे की आता परिवर्तन अटळ आहे, अडचण येणार नाही. आज जाताना मी एवढंच सांगतो आपल्या सगळ्यांना की निवडणुकीच्या अनुषंगानं अर्ज भरायची प्रक्रिया आता चालू झाली. आता अर्ज भरण्याची प्रक्रिया आपण करा. जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा. आपले आमदार मनोजदादा आज मुंबईला आहेत, ते आले की उमेदवाराची घोषणा करतील, नगराध्यक्षाच्या उमेदवाराची तेच घोषणा करतील. आमची दादाची आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. त्या अनुषंगानं जे उमेदवार आपला ठरेल त्याची घोषणा आमदार महोदय आल्यानंतर करतील. आपल्या नगरसेवकांच्याही तिकिटाच्या संदर्भातली भूमिका ती घोषित होईल आणि ती एकदा जाहीर झाल्यानंतर आपण सगळ्यांनी जी उमेदवारी जाहीर होईल त्या उमेदवारीच्या पाठीशी ताकदीने उभं राहून आपल्या सगळ्यांना ही या या निवडणुकीमध्ये विजय मिळवायचा आहे. त्या अनुषंगाने आपल्या सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. धैर्यशील दादासारखा राजा उदार झाला पाहिजे. हां, राजा उदार नाही, उदारी ठेवलाय आता. उदारी भागवू कधी नाही कधी दादा, नका काळजी करू. आम्ही तसा कोणाचा हिशोब ठेवत नाही पण सहज सहज. मग चांगला वाईट कसलाही असला तर हिशोब सहज ठेवत नाही आपण शिल्लक. त्यामुळं आपल्या सगळ्यांना आता सांगायचं मला, आता कुठल्या अडचणी नाही, आता कुठले प्रसंग नाही. मागच्या वेळच्या निवडणुकीच्या वेळी आपण बघितलं की इथं अडचण येते, तिकडं अडचण येते, म्हणजे अगोदरच माझ्या केस दाखल करून मी कसा बाहेर राहीन, रहिमतपुरात कसा पोचणार नाही, बसवण्यात कसा पोचणार नाही, अशी व्यवस्था केली. पण काळ याचं उत्तर आहे. आयुष्यात नाही आजपर्यंतच्या आपण बघितलं असेल रामायण महाभारतापासून षडयंत्रकारी कधीही जिंकला नाही. षडयंत्रकार्याला केलेल्या षडयंत्रातनं मिळालेलं जे समाधान असतं हे खूप अल्पकालीन असते, तात्पुरतं समाधान असते. त्यामुळं तात्पुरत्या समाधानावर त्यांनी काही गोष्टी केल्या असतील, पण त्याचा जो परिणाम झाला आहे ना तो खूप दूरगामी झाला आहे.
तो दूरगामी परिणाम झाला आहे. आणि आता परिवर्तन जे झालंय ते आता आपल्याला आयुष्यभर भोगायला लागेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगेन, आता बाकी सगळ्या गोष्टी बोलायला मी पुन्हा येईन, बाकीच्या गोष्टी चर्चा करेन, पण तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. मी आपल्या सगळ्या संघटनेला, आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण सगळेजण काम करतो, आदरणीय देवेंद्रजी राज्याचं नेतृत्व करतायत, मोदीजी देशाचं नेतृत्व करतायत, आणि मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्राचा विकास हा देवेंद्रजीच करू शकतात. आणि त्याच पद्धतीची भूमिका मी आता इथं घेत असताना सांगतो, आपल्या शहराला लागेल ते काम, लागेल ती भूमी देण्याची भूमिका फक्त तोच माणूस आपल्या सगळ्यांच्या सोबत घेऊ शकतो. आम्ही सगळेजण मध्ये आहेच, वकील म्हणून तुमचं काम मी सातत्यानं करेन. मला काही इकडे निवडणूक लढवायची नाही, त्यामुळे माझा काही फार सिरियस घेत जाऊ नका इथल्या नेते. तर माझं काही बाकी काही काम नाही माझं. मी इथल्या आलो तर मी इथं इथल्या जनतेला मदत कराईल आणि इथल्या नेत्याला मदत करायलाच येईल. माझं व्यक्तिगत कुठलंही काम इथं नाही. त्यामुळे मी एवढंच सांगतो की आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. आपण खूप पेशन्स ठेवले, खूप भोगलं, खूप सोसलं, परंतु प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघटन तुटू दिलं नाही. आणि म्हणून आज एवढ्या ताकदीत आपण सगळेजण उभं राहिलाय. आणि या परिस्थितीमध्ये आज एवढंच सांगायला आलोय की तुम्ही फक्त यादी डिक्लेअर करा आणि सगळ्यांनी सोबत राहा, बाकीचं सगळं आमच्यावर सोडा, काळजी करू नका. ताकदीने ही निवडणूक लढायची पण आहे, जिंकायची पण आहे. जिंकायला काही ज्योतिषाची गरज लागणार नाही, पण सांगायला आवश्यकता पाटील लागेल का नाही? मला नाही वाटत लागेल काही. त्यामुळे पुढच्या विरोधकाला बघ अजून कळण झाले कुठल्या गाडीत बसावं, कुठल्या गाडीत बसल्यावर मी रहिमतपूरच्या नगरपालिकेच्या पुढे उतरू शकतो. आता गाडी चुकलेली आहे, आता बसलेली गाडी बारामतीला जाते, रहिमतपूरला येत नाही. त्यामुळे आता गाडीचा वाट बंद झालेली आहे, थांबा रहिमतपूर नाही त्या गाडीला, बरोबर ना? त्यामुळे आता थांबा इथला नाही येतात. त्यामुळे आता आपलं राष्ट्रीय नेतृत्व करावं, जिल्हास्तराचं नेतृत्व करावं, गावगाड्यातलं नेतृत्व आता इथल्या पोरांच्यावर सोडावं. नवीन पिढी आलेली आहे, ती नेतृत्व करेल, आपलं त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, अशी समोरच्या नाही माझी विनंती मनापासूनची आहे. आता झालं, पाच झालं, आता दहा वीस वर्ष सगळं, पंचवीस वर्ष सगळं, हां पंचवीस वर्ष सगळं भोगले, आता कधीतरी समाधान झालं पाहिजे. नव्या पिढीला सूत्र सोपवली पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा असं सोपवत नाही तेव्हा तेव्हा जनता मग कसं होतं, अपमान करून घरी बसण्यापेक्षा सन्मानानं घरी बसणं योग्य, अशी माझी विनंती राहील आमच्या सहकार्याला. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे की आता निवडणूक गर्वानं लढू नका, खूप मोठी ताकद आहे असंही वाटू नका. आपल्यासोबत माणसं आले तर आमच्याकडून काय अडचणच नाही, निवडणूक जिंकतोय असं म्हणू नका. निवडणूक ही मतदानाच्या पाच वाजेपर्यंत ही निवडणूक आपल्याला ताकदीने लढायला लागते, गाफील राहू नका. त्यामुळं हे सगळं सांगण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आलो आहे आणि आपण सगळेजण त्या पद्धतीची निवडणूक कराल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आता आपल्याकडे सगळी ताकद आहे. माननीय आमदार महोदय आज या ठिकाणी नाहीत, आम्ही सगळेजण पुन्हा येऊ. पण पुन्हा एकदा सांगतो की आज उद्या दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत सगळी तिकीटं जाहीर करायलाच लागतील, आता काय परिस्थिती राहिली नाही. त्यामुळे आमदार महोदय इथं आले की आपले त्या निमित्तानं आपल्याला जे जे उमेदवार पक्षाकडून येतील त्याची यादी ते जाहीर करतील आणि आपल्या सगळ्यांना त्या अनुषंगानं काम करायचं आहे. एवढंच या ठिकाणी आपल्याला मनापासून सांगतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्या भावी नगरसेवकांना आणि भावी नगराध्यक्षांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.